महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही पालघर जिल्ह्यामध्ये कशी चालते हे पाहण्यासाठी आम्ही पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी योजनेचं जे कार्यालय आहे तिथे गेलो होतो. म्हणजे खरं तर DPC मध्ये म्हणजे जिल्हा नियोजन समितीमध्ये आमदारांनी रोजगार हमी योजनेवर मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला होता. त्यांना कळत होतं की भ्रष्टाचार झालाय, आदिवासी बांधवांच्या हाताला काम नाहीये, जर त्यांनी काम केलं असेल तर त्यांना पैसे मिळत नाहीयेत, त्या सगळ्या तक्रारी होत्या. आणि म्हणून ह्या नेमक्या तक्रारी काय आहेत आणि त्यांना गोलमाल उत्तर कशी दिली आहेत हे सगळं तपासण्यासाठी मी स्वतः जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी योजनेच्या कार्यालयामध्ये गेलो तेव्हा तिथला अनुभव हा अत्यंत वाईट होता. म्हणजे खरं तर ही गरिबांची योजना आहे. या जिल्ह्यातील स्थलांतर रोखण्यासाठी, आदिवासी बांधवांच्या हाताला काम मिळावं याच्यासाठी ही योजना आहे. म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा विकास, इथली आर्थिक क्रांती ही खरं तर या रोजगार हमी योजनेमध्ये आहे. म्हणजे स्थलांतर तात्काळ थांबेल, म्हणजे कोट्यावधी रुपयाचा जो खर्च, ते आकडे बघून सगळं डोळे दिपायला होतात, एवढे अब्जावधी रुपये खर्च या रोजगार हमीवर होतात. आणि तरी सुद्धा कुठल्याही तालुक्यामधील आदिवासी बांधवांची, मजुरांची आर्थिक उन्नती काही झालेली नाहीये आणि स्थलांतर तर अजिबात थांबलेलं नाहीये. म्हणून नेमकं काय घडलं हे विचारायला गेल्यानंतर तिथले जे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. तिथला एकही कर्मचारी माहिती द्यायला तयार नाही. त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा मॅडमशी बोला, कारण आम्हाला बंधन आहेत. म्हणजे मॅडम ज्या कोणी आहेत त्यांनी तो विभाग एवढा काही हातात ठेवलेला आहे की तिथला एकही कागद किंवा एकही माहिती बाहेर जात नाही. यामागचं नेमकं कारण काय असावं याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठं घबाड हाताशी लागलं. खरं तर ही योजना जनतेच्या भल्याची आहे आणि म्हणून जनतेला त्याची माहिती हवी आहे. आमदारांनी जी मागितली माहिती, आमदारांनाही गोलमाल उत्तरं दिली गेली. अनुपालन जो विभाग आहे त्यामध्ये उत्तरं देताना जी उत्तर होती ती गोलमाल होती आणि म्हणूनच आम्ही तिथे गेलो होतो. त्यांनी सांगितलं मी तुम्ही बुधवारी माझ्याकडे कागदपत्र घेऊन जा, ती रेडी राहतील, कारण आमच्याकडे तेवढा वेळ नाहीये. मी बुधवारी जेव्हा फोन केला तर त्यांनी अशा पद्धतीने ट्रीट केलं की तुम्हाला माझा नंबर कोणी दिला, तुम्हाला कार्यालयातला नंबर आहे, त्या कार्यालयातल्या नंबरवर तुम्ही फोन करायला हवा होता, तुम्ही मला डायरेक्ट फोन कसा केला? म्हणजे या जिल्ह्यातील आदिवासी योजना सांभाळणारा अधिकारी किंवा त्या अधिकारी बाई तुम्ही मला फोन का केला? त्यांनीच मला सांगितलं होतं की बुधवारी येऊन कागदपत्र घेऊन जा, कागदपत्र रेडी आहेत का म्हणून फोन केला. तर त्यांची उत्तरं अशी होती आणि त्याच्यानंतर त्यांनी उत्तरं दिली अशी की ही जी माहिती आहे ही आमच्याकडनं तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही मंत्रालयामधून घ्या. जिथून ही कामं मंजूर होतात ती त्यांची जबाबदारी आहे, ती आमची जबाबदारी नाही आहे. नंतर बोलले तुम्ही आयुक्त कार्यालयात जा, नंतर बोलले आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना विचारावं लागेल. त्या अशा काही गडबडल्या होत्या आणि तेव्हाच लक्षात आलं की या योजनेमध्ये जे काही पाणी मुरतंय, झिरपतंय ते जिल्हाधिकारी पालघर कार्यालयातील रोजगार हमी योजनेमधून. तिथल्या कर्मचाऱ्यांनाही मी अनेकदा फोन केले, माहिती मागवली, देतात म्हणून सांगतात, पण पुन्हा एकदा मॅडमना विचारा म्हणून बोलतात. आता या माहितीमध्ये नेमकं काय दडलंय, म्हणजे खरं तर ती माहिती आम्ही त्याच्यानंतर आमच्या पद्धतीने मिळवली. म्हणजे मी गेली 35 वर्ष शोध पत्रकारिता करतोय, त्याच्यानंतर माहिती मिळवणं हे काही माझ्या दृष्टीने खूप अवघड काम नव्हतं. पण इझी माहिती का दिली नाही? ती माहिती सरळ दिली असती तर या योजनेमध्ये भ्रष्टाचार झालाय की नाही झाला हे आम्हाला कळलं नसतं, पारदर्शकता दिसली असती, आमदारांना दिलेली उत्तरं खरी आहेत का खोटी आहेत हे कळलं असतं. मला तोच तपासायचं होतं. पण नंतर लक्षात आलं की इथे कोट्यावधी रुपयांचा घोटाळा सुरू आहे आणि ठेकेदारांसाठी ही रोजगार हमी योजना राबवली जाते. त्या उपजिल्हाधिकारी आहेत, त्या माहिती दडवतायत. त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं मंत्रालयातून माहिती मिळवा, दुसऱ्यांदा सांगितलं आयुक्तांकडून घ्या, तिसऱ्यांदा सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांशी बोला. आणि त्याच्यानंतर त्यांनी जी माहिती पाठवली ती अर्धवट माहिती पाठवली, म्हणजे जिथे गोळमाल होता तो काही पाठवला नाही. त्यांनी मला PDF पाठवली की ही एवढीच माहिती आहे. प्रत्यक्षात जेव्हा चौकशी केली, त्यांनी सांगितलं मंत्रालयात चौकशी करा. जेव्हा मंत्रालयात चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की फक्त कुशल कामांवर गेल्या 6 वर्षात 700 कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे. आणि हा आकडा ऐकल्यानंतर लक्षात आलं की हे 700 कोटी नेमके गेले कुठे? आणि मग कामांची तपासणी केली तेव्हा लक्षात आलं की हे पैसे ठेकेदारांच्या घशामध्ये गेलेले आहेत. मंत्रालयामधून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सर्वांनी याच्यामध्ये वाटमारी केलेली आहे. आणि जो आदिवासींच्या तोंडचा घास होता, गोरगरिबांच्या हातातली जी कामं होती ती ठेकेदारांच्या घशामध्ये घातली गेलेली आहेत. आणि म्हणून पूर्ण अभ्यासाअंती जर आमदारांनी पुन्हा याच्यावर प्रश्न विचारले आणि त्याची माहिती घेतली तर लक्षात येईल की पालघर जिल्ह्यामध्ये फक्त कुशल कामांवर 700 कोटींचा खर्च झालेला आहे आणि अकुशल कामांवर तो खर्च अवाढव्य आहे. तर एवढा खर्च झाल्यानंतर आदिवासींच्या घरामध्ये पैसे गेले पाहिजेत.
त्यांच्या खात्यावर पैसे पडले, पण ते नेमके त्यांच्या घरामध्ये गेले का, त्यांच्या हातात ते गेले का, ही रोजगार हमीची कामं नेमकी झालीत का, हे असे अनेक प्रश्न पडायला सुरुवात झाली. आणि त्या एका उपजिल्हाधिकारी यांच्या माहिती दडवण्याच्या प्रयत्नाने किंवा मला फोन का केला, मला फोन करू शकत नाहीत कोणी, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर फोन करायचा नाही अशा पद्धतीने त्या बाई वागल्या होत्या, सांगत होत्या. ते सगळं बघितल्यानंतर साहजिकच लक्षात आलं की इथे खूप मोठं पाणी मुरतंय आणि म्हणूनच रोजगार हमी योजनेमध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे हे आपण पुढील भागांमध्ये बघणार आहोत.